धाराशिवच्या लोहारा उमरगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार जे सध्याचे प्रवीण स्वामी हे उद्धव ठाकरे गटाचे आमदार आहेत आणि काही दिवसापूर्वी इथं महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक उमरगा शहरात आले होते आणि उमरगा शहरात आल्यानंतर त्यांनी ई बसेस सेवा म्हणजे यापूर्वी 5 बस ज्या आहेत त्या उमरत्या आणि आता 5 बस या उमरगा शहरासाठी नवीन दाखल झालेल्या आहेत, म्हणजे 10 बस. मात्र या जे बस आलेल्या आहेत 10, या बसवरून सध्या आजी माजी आमदारामध्ये श्रेयवादाची लढाई सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसापूर्वी पालकमंत्री उमरगा या ठिकाणी आले होते. नवीन बस स्थानकाचं उद्घाटन प्रसंगी ते आमदार प्रवीण स्वामी यांच्या घरी गेले आणि प्रवीण स्वामी यांनी पालकमंत्र्याचं थाटामाटात स्वागत केले. याचे चर्चा जी आहे ते आता जोरात रंगली आहे. मात्र उमरगा या ठिकाणचे ॲडव्होकेट शीतलकुमार चव्हाण जे आहेत ते यांनी या दोन्ही आजी माजी आमदारावर टीका केलेली आहे आणि एक त्यांचा सोशल मीडियावर व्हिडिओ सुद्धा व्हायरल होते. नेमकं आजी माजी आमदार आहेत, या दोन्ही आमदाराबद्दल त्यांचं काय मत आहे बघूया आपण थेट.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शीतल चव्हाण. उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या जे काही बसेस आल्यानंतर श्रेय घेरावरून राजकारण चालू आहे त्या संदर्भात आपल्याशी बोलणार आहे. खरं तर 7 डिसेंबर 2024 साली दिव्य मराठीच्या धाराशिव पुरवणीला एक बातमी आली की ST महामंडळाच्या धाराशिव विभागानं त्यांच्या वरिष्ठांकडे 128 ई बसेसची मागणी, 126 ई बसेसची मागणी केली आणि त्यातल्या 28 बसेस उमरगा आगाराला द्यावी असा प्रकारचा प्रस्ताव त्यांनी पाठवलेला होता. जानेवारीमध्येच ह्या बसेस यायला हव्या होत्या, परंतु त्या आल्या नाहीत. एप्रिलमध्ये 5 बस आल्या आणि आता जुलैमध्ये 5 ई बस उमरगा आगाराला आल्या. परंतु यावरून एवढा श्रेय घेण्यावरून माजी आणि आजी आमदाराच्या समर्थकांमध्ये एवढा वाद चालू आहे आणि अशा प्रकारच्या किळसवाण्या प्रकार चालू आहेत की त्यावरून जनतेला त्याच्या संदर्भामध्ये वीट आलेला आहे. खरं तर जनतेच्या करामधून अशा प्रकारच्या सुविधा जनतेला पुरवल्या जातात आणि त्या त्यावेळच्या लोकप्रतिनिधींचं हे कर्तव्य असतं की त्या सुविधा लोकांना मिळवून द्याव्यात. परंतु त्याच्या श्रेयवादावरून अतिशय टोकाची अशी जी काही चर्चा चालू आहे ती किळसवाणी आहे, जनतेला वीट आणणारी आहे. दुसरा प्रकार असा एक चालू आहे की या बसेस उमरगाच्या लोकांना त्याचं लोकार्पण करण्यासाठी धाराशिवचे पालकमंत्री आणि परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक उमरगा येथे आले होते. त्या ठिकाणी सध्या आमदार जे आहेत शिवसेना उबाठा गटाचे, त्यांना सुद्धा त्या कार्यक्रमाला बोलावण्यात आलं होतं. प्रोटोकॉल म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी त्या कार्यक्रमाला जाणं अपेक्षित होतं, परंतु तो कार्यक्रम झाल्यानंतर आमदार प्रवीण स्वामी यांनी शिंदे गटाच्या मंत्र्याला आपल्या घरी बोलावलं, त्यांचं औक्षण केलं, धूमधडाक्यामध्ये फटाके वगैरे फोडून त्यांचं स्वागत करण्यात आलं, त्यांचा सत्कार करण्यात आला.
तर एकीकडे उबाठा गटानं गद्दार म्हणून या लोकांना हिनवलेलं आहे, खोकेवाले म्हणून हिनवलेलं आहे आणि दुसरीकडे उबाठाचाच एक आमदार आपल्या घरी मंत्र्याला बोलवतो आणि अशा प्रकारे धुमधडाक्यामध्ये स्वागत करतो. हे कुठंतरी कार्यकर्त्यांना दुखावणार आहे, कारण कार्यकर्त्यांनी गद्दार म्हणून, खोकेवाले म्हणून त्यांच्या विरुद्ध कडक अशा प्रकारची टीका करून त्यांचा रोष पत्करलेला असताना अशा प्रकारे कार्यकर्त्यांना दुखावणं योग्य नाही अशी भावना लोकांमध्ये निर्माण झालेली आहे. सबकी मर्जी प्रवीण गुरुजी असं सांगत त्यांना निवडून आणलं गेलं, परंतु आता कार्यकर्त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतोय की प्रवीण गुरुजी निकले फर्जी, अशा प्रकारच्या शंका त्यांच्या मनामध्ये उपस्थित होत आहेत. दुसरा असा एक मुद्दा आहे की प्रवीणजी स्वामी निवडून आल्यापासून खरं तर नाहिरे वर्गांना त्यांना आपला प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी निवडून दिलेला आहे, गोरगरिबांनी वर्गणी करून त्यांना निवडून दिलेला आहे आणि असं असताना सुद्धा निवडून आल्यानंतर मात्र ते प्रस्थापितांच्या घोळक्यामध्ये, प्रस्थापितांसोबत फोटो सेशन करण्यामध्ये आणि विशेष म्हणजे विरोधी असलेल्या, सत्तेमध्ये असलेल्या मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सोबत फोटो काढण्याची धडपड त्यांची दिसून येते. गावातला एखादा कार्यकर्ता एखादा मोठ्या नेत्यासोबत फोटो काढण्यासाठी जशा प्रकारची धडपड करताना दिसतो तशा प्रकारचा कुठेतरी त्यांचा प्रयत्न दिसतोय आणि ते आमदार या पदाची जी गरिमा आहे त्या गरिमेला कुठेतरी खाली आणणारं हे कृत्य आहे आणि म्हणून आम्ही त्यांना सूचित करू इच्छितो की अशा प्रकारचं वर्तन त्यांनी बदलावं. त्यांच्या अशा वर्तनामुळं कार्यकर्त्यांचं मानसिक खच्चीकरण होईल आणि त्याचा परिणाम येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होईल आणि म्हणून त्यांनी कार्यकर्त्यांचं स्पिरिट जपण्यासाठी आणि सत्तेतल्या लोकांचा कडाडून विरोध करण्यासाठी, सत्तेतल्या लोकांच्या चुकीच्या धोरणांना विरोध करण्यासाठी कार्य करावं आणि श्रेय घेण्याचा जो थिल्लरपणा चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी सहभागी होऊ नये, त्याच्यामधून त्यांनी विनम्र माघार घ्यावी आणि हे सगळं जनतेचंच श्रेय आहे अशा प्रकारची भूमिका त्यांनी घ्यावी अशा सूचना आम्ही त्यांना केलेल्या आहेत. मी आशा करतो की या सूचनांचं ते पालन करतील. धन्यवाद.
बघा, लोहारा उमरगाचे आमदार प्रवीण स्वामी आणि माजी आमदार ज्ञानराज चौगुले या दोघांमध्ये सध्या राजकीय श्रेयवाद सुरू असल्याचं चर्चा जे आहे ते कार्यकर्त्यामध्ये सुरू आहे. मात्र या सध्या जो असलेला त्यांचा श्रेयवाद आहे यावर नेमकं उमरगा शहराचेच ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांची काय प्रतिक्रिया आहे? त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होता, मी तुम्हाला तो व्हिडिओ पण दाखवलेला आहे. नेमकं विषय कोणतेही असो, आम्ही थेट आणि आरपार दाखवतोय. आजचा विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळे चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.